अकोल्यात आज चित्रपट अभिनेता आमिर खानचा मुलगा जुनैदचा डेब्यू चित्रपट महाराजला महाराष्ट्रातही विरोध होतोय. आज अकोला येथील वल्लभ प्रेम सेवा समाज ट्रस्ट, सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदेनं या चित्रपटाच्या विरोधात अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारींना निवेदन देऊन चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. वल्लभ प्रेम सेवा समाज ट्रस्ट, सकल हिंदू समाज आणि विश्व हिंदू परिषदेच्या लोकांनी Saurabh Shah, R R Seth and company private limited, Yashraj films private limited, Netflix India आणि सिद्धार्थ मल्होत्रा यांच्याविरुद्ध तक्रार केली आहे. या सर्वांवर कारवाई करण्याची मागणी समाजातील अनेक लोकांनी केली आहे. चित्रपटात वैष्णव आणि तरुणांच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप आहे. हिंदू धर्माचं विकृतीकरण आणि धार्मिक नेत्यांना खलनायक म्हणून दाखवण्याच्या मानसिकतेतून हा चित्रपट बनवण्यात आला आहे. हा सिनेमा चौदा जूनला रिलीज होणार होता. यापूर्वी गुजरात हायकोर्टानं महाराजवर बंदी घातली आहे. आज अकोल्यात हिंदू समाजाच्या लोकांनी तक्रार दाखल केली आहे. चित्रपटात भगवान श्रीकृष्णावर अशोभनीय टिप्पणी करण्यात आली आहे. याद्वारे हिंदू धर्मगुरू आणि हिंदू धर्माला कलंकित करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप या चित्रपटावर आहे. हा चित्रपट एकशे पन्नास वर्षांपूर्वीच्या एका न्यायालयीन खटल्यावर आधारित आहे, जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं आणि त्यांना हिंदू समाज तोडायचा होता, असाही आरोप यावेळी करण्यात आला आहे.
महाराजा फिल्म को बैन करो, महाराजा फिल्म को बैन करो, बैन करो.
सभी हिंदू धर्म प्रेमी भाइयों बहनों को खूब खूब धन्यवाद. आज हम महाराजा पिक्चर के लिए, जिसमें हमारे देवी देवताओं को एक अभद्र भाषा का उपयोग किया गया, इसी के अंदर ये फिल्म के अंदर आमिर खान का लड़का जो हमारे महाराजा का रोल करके हमारे धार्मिक दुखावना भावना को दुखा रहा है, और यशराज पिक्चर, उसी तरह सौरभ में सौरभ शाह, इन लोगों ने हमारे हिंदू धर्म के वैष्णव धर्म के पे पिक्चर बनाकर हमारी जो धार्मिक भावनाओं से खिलवाड़ किया है. आज हम हमारा निवेदन श्री जिला अधिकारी साहब को देने आए कि ये पिक्चर ना तो महाराष्ट्र में रिलीज़ हो, ना कहीं भारतवर्ष में कहीं रिलीज़ हो. इस इस पिक्चर पे आज हमारा एफ I R मिला के आज एक सौ इकसठवां एफ I R दाखिल हुआ है, जो भारत का सबसे बड़ा एफ I R की संख्या में है कि आज एक सौ इकसठ एफ I R कोई पिक्चर पे दर्ज हुई नहीं है. हमारी सिर्फ इतना कहना है, हम शांतिप्रिय लोग हैं, हम किसी के धर्म की बात नहीं करते, हम हमारे धर्म की रक्षा करते हैं, इसलिए हमारे धर्म को कोई छेड़े नहीं, ये हमारी नम्र विनंती है. और ये पिक्चर अगर रिलीज़ हुई तो हम हमारा तीव्र आंदोलन करेंगे और ज़रूरत पड़े तो हम रोड पे उतरेंगे. हमारी सिर्फ इतनी रिक्वेस्ट है कि ये पिक्चर रिलीज ना हो. जय श्री कृष्ण.